सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे निकी आहे की पूर्ण बिथरलेली आहे, पूर्ण सर्वांचे कपडे ओढत आहे ट्रॉलीतून त्या आणि सगळ्यांचे फेकाफेक करते सगळीकडे. आणि इथे अंकिता म सगळ्यांचे सगळ्यांचे कपडे जे आहेत, तर धनंजय पवार बोलले की तू माझ्या कपड्यांना लात तरी मारली कशी? तर ती म्हटली मी नाही घाबरत कोणाला. तर अंकिता म्हटली आम्हीही तुला घाबरत नाही आहे, तुला तू काय समजते स्वतःला? तर इथे चाललेलं आहे. तर सगळेच तिच्यावरती जे अंकिताच्या ग्रुपमधले आहे सर्वच तिच्यावर ओरडत आहे. ते पॅडीसुद्धा स्वतःचं स्टँड घेताना दिसत आहे, कारण त्यांचं होतं ते काम बाथरूम एरियाच्या तिथे हिचं सामान ठेवलेलं होतं, ते सामानाला लात लागली का काय झालं कुणास ठाऊक, पण ते ते सामान तिचं थोडंसं इकडे तिकडे झालं, त्यामुळे ती बिथरलेली दिसून येते. तर इथे सांगायचं जर झालं तर अंकिता जी आहे ती मध्ये पडली, तर तिला असं लोटलंय तिने, असं असं लोटल्यासारखं केलंय. अंकिता ओरडायला लागली. तर इथे अंकिता बोलत होती तिला की तू कसं काय असं करू शकतीये, आमचे कपडे का फेकतीये सर्वांचे? तर तिला ती म्हणते मी तर फेकणारच आहे. तर अशा प्रकारे अंकिता आणि निकीमध्ये वाद झालेले आहे, ते आपल्याला आज बघायलाच भेटणार आहे. तर अशीच व्हिडिओ बघण्याला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.